Hello my YouTube family, कशा आहात सगळे? मजेत ना? मग काय चाललंय सगळ्यांचं? माझ्या सगळ्या व्हिडिओला खूप छान प्रतिसाद देत आहात, खूप छान व्हिडिओ बघत आहात, चांगलं चाललं आहे. माझी पण कमेंट पण खूप छान करत आहात. तुमच्या सगळ्यांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत आहे. माझ्या चॅनलचं नाव आहे Anmol ansh JRK vlogs. आवडला तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. मी बनवणार आहे आज कारल्याची भाजी. बघा, कडू बिलकुल कडू लागत नाही, लेकरांना पण आवडेल अशी रेसिपी कारल्याची भाजी मी बनवणार आहे. माझे कसे सगळे मिक्स व्हिडिओ आहेत, कधी शिलाईचं, कधी स्वयंपाकाचं, कधी किंवा माझं बोलणं किंवा काही असं मी ट्रॅव्हलचे हे कोणतेही व्हिडिओ टाकत असले. आवडले तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. बघा, स्किप न करता बघा, म्हणजे तुम्हाला समजून जाईल. कारले मी रात्री कापून ठेवले होते, मिठाच्या ह्याच्यामध्ये ठेवून बांधून, मीठ टाकून हळद टाकून थोडेसे बांधून ठेवले होते, ते पिळून घेतले आणि आता भाजत आहे. जोपर्यंत हे पूर्ण असं कोरडे होत नाही तोपर्यंत भाजायचं. कोरडे म्हणजे थोडेसे असं चट्टा लाग, म्हणजे काय म्हणतात ते, थोडेसे भाजतात, चांगले भाजले की चव लागतात, कसं कडू लागत नाही काय नाही. छान भाजल्याच्या नंतर मग पाण्यामध्ये काढून घ्यायचं. बघा कसे भाजलेत, मी खमंग खरपूस भाजून घेतले. हे असे दिसतात बघा भाजल्याच्या नंतर. ह्याच्यातलं कडूपणा पूर्ण निघून जाते. आपण कपड्यामध्ये जर बांधून ठेवलं ना बरोबर असं छान मीठ वगैरे टाकून, जर लिंबू असलं तर लिंबू पण पिळायचं, इतकं छान म्हणजे कडूपणा पूर्ण निघून जाते त्याचा. जर आवडत असले लेकरांना जर खाऊ घालायचं असेल तर असं करून बघा एकदा. केल्याच्या नंतर सांगा की लेकरांनी खाली का नाही. हे शेंगदाणे वगैरे भाजून घेतले मी, कारले पाण्यात टाकते आता. हो, मी भाजल्याच्या नंतर मग कारले धुवून घेतले आहेत. लसूण घेतले, टमाटर, हिरवी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर आणि मीठ हे सगळं घेतले. शेंगदाणे भाजून घेतले, छान झाले आता. आता तेल टाकते. तेल टाकल्याच्या नंतर फोडणी देऊन घेते. स्किप न करता बघा व्हिडिओ, म्हणजे तुम्हाला समजून जाईल. म्हणजे खूप छान गोड ताई आहेत की बघतात माझ्या, म्हणजे चांगले रिस्पॉन्स देतात मला, <laughs> समजून जावा तुम्ही. घेतले मी अद्रक लसूण, नाही सॉरी अद्रक नाही, कोथिंबीर. बघ काय ना मला बी समजना झाले आवाज देताना काय ते सांगायचं. हिरवी मिरची, लसूण, थोडा कढीपत्ता. कढीपत्ता लेकरं काढतात म्हणून मी काय करते, ताजा कढीपत्ता आहे आमच्या घराकडला, ते थोडं धुवून स्वच्छ मिक्सरमध्येच काढते. आपल्या शरीरासाठी ते बी चांगलं असते. टमाटे वगैरे धुवून स्वच्छ घेतलेले आहेत आणि थोडं फुलणीला पण ठेवले कढीपत्ता आणि टमाटे थोडे दिसण्यासाठी. मग कोथिंबीर, कढीपत्ता हे सगळं मध्ये ठेवून मिक्सरमधून वाटून घेते. आता मिक्सरमधून वाटून घेतले. वाटल्याच्यानंतर असं पेस्ट दिसते पूर्ण. आणि ह्याचा कसं थोडंसं ती ग्रेव्ही पण होते, ग्रेव्हीमध्ये छान लागते लेकराला. भात जरी असला थोडा तर भातासोबत ती पण चालते, चपाती भात. आणि हे खूप एकदम भन्नाट लागते बघा. बघा एकदा करून, केल्याच्या नंतर जरूर मला सांगा कमेंट करून बरं. <laughs> असं तर नाही सांगू शकणार, कमेंट करून. तेल टाकले, तेल तापले, जिरे, मोहरी आणि कढीपत्ता टाकले, टमाटर पण टाकले. चांगलं आता हे थोडंसं भाजून घ्यायचं. आणि ह्याच्यामध्ये जे आपण पेस्ट करून घेतलो ना, अद्रक, कोथिंबीर, लसूण, हिरवी मिरची आणि पेस्ट केलेली सगळी ती टाकली मी ह्याच्यात. टमाटर थोडंसं विगरलं की नंतर आपण मीठ काय केलं, थोडं टाकलं, मग हिसाबानंच टाका. हिरवी मिरची तिखट नव्हती, तिखट नसल्यामुळे मी आणखीन थोडं हळद आणि लाल तिखट टाकणार आहे. नाही टाकलीच. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ स्किप न करता बघा ताईंनो. माझी यूट्यूब फॅमिली खूप छान आहे, मला खूप छान सपोर्ट भेटत आहे. हळद टाकले, चवीनुसार टाका, तुम्हाला जेवढी क्वांटिटी बनवायची आहे ना त्याच्यानुसार टाका. 2 चमचे लाल तिखट. हिरवी मिरची बिलकुल तिखट नव्हती, मोठी मोठी छान होती. मी लोणचं करण्यासाठी हिरवी मिरची आणली होती. आता लोणची रेसिपी बी एका दिवशी तुम्हाला शेअर करेन. हो, हिरवी मिरचीचं लोणचं तुम्हाला सांगेन मी एका दिवशी, खूप छान होते. आणि मी कंपल्सरी आंब्याचं आणि हिरव्या मिरच्याचं लोणचं कंपल्सरी बनवून ठेवते. कारले घेतले मी धुवून, चांगले पिळून घ्यायचे, ह्याच्यामध्ये पाणी थोडीही राहू द्यायचं नाही ह्याचं, नाही तर मग थोडंसं हे करवट लागतं. मी साखर टाकत नाही, गूळ टाकत नाही, काय नाही, असंच बनवते. लेकरं पण खातात, हे पण खातात. म्हणजे आमच्या आईला तर खूप आवडते असं कारलं, सगळ्यांना आवडते. आणि मी माझी आई जसं बनवते ना, मी तसंच बनवते. माझी आई पण असंच बनवते. एकदा करून बघा आणि मग सांगा कसं लागलं. कोणी कोणी काय करतात, ते कडू राहावं म्हणून भरून करतात, पूर्णपणे भरून वगैरे करतात. तसं मला त्याच्यापेक्षा ही इझिली वाटते का, कारण लेकरं पण खातात. तसं अख्खं केलं ना खात नाहीत लेकरं, असं केलं की खातात. एकदम भन्नाट, एकदम मस्त लागते. हे करून बघा एकदा आणि मग सांगा. पूर्ण झाले, आता थोडं प्लेट ठेवून टाकून काढले. मग आता ते मिक्सरमधलं भांडं धुवून पाणी सोडते थोडं. पाणी टाकल्याच्या नंतर थोडं ती कच्चं असलं तर ते थोडं शिजते. जास्त नाही टाकायचं पाणी, आपल्याला जसं लागेल तसं. कडू लागतं जास्त पाणी टाकलं की. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. माझी यूट्यूब फॅमिली. शेंगदाण्याचं कूट घेतले वाटून टाकले, आता प्लेट टाकून शिजू देते. आता चालू आहे माझ्या चपात्या, चपात्याचं पीठ मळायचं आहे. आता लवकर सकाळी गडबड असते म्हणून मी अर्धा व्हिडिओ केला, अर्धा व्हिडिओ नाही केला. आवडल्यास पूर्ण सांगा मला, मी पुढचा पूर्ण व्हिडिओ बनवत जाईन. जसं वेळ भेटते तसं मी कवर करते व्हिडिओचं बरं, असं कंपल्सरी करत नाही, जसं भेटेल तसं करू करू टाकते व्हिडिओ. बघा शिजली भाजी, मस्त तरी वगैरे सुटले, एकदम मस्त, एकदम भन्नाट. एक वेळेस कराच मग. हां, आवडल्यास कमेंट करून सांगा नंतर कशी झाली ते. चला मग भेटू आता उद्याच्या व्हिडिओमध्ये. आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. खूप वेळेस म्हणले बाबा मी आज, मी विसरून गेले, किती वेळेस म्हणले ती. <laughs> बघा बघा किती छान झाली भाजी.
इतकी छान झालती ना, काय सांगायचं. करून बघाच तुम्ही एकदा. ह्या पद्धतीने केली तर न खाणारा देखील व्यक्ती कारल्याची भाजी आवडीनं आणून तुम्हाला करायला लावेल. कळलं का? एवढी मस्त होणार आहे भाजी. बघाच तुम्ही एकदा करून कोणत्या पद्धतीने, आमच्या पद्धतीने. हां, आवडल्यास खरंच म्हणताल काय ताईनं भाजी केली ती. एकच.